नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलवर येऊन सराव करू शकतात आणि इंग्रजी शिकू शकतात. तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रमैत्रिणींना, प्रियजनांना त्याचा फायदा होऊ शकेल. लास्ट दोन आता आपण काय बघत आहोत तर नॉनस्टॉप ट्वेंटी फाय सरावाची वाक्य बघित बघत आहोत. लास्ट दोन भाग बघितलेले आहे लास्ट व्हिडिओजमध्ये, दोन व्हिडिओजमध्ये. आता आपण बघणार आहोत भाग तीन. चला तर मग आता चालू करू. पहिलं वाक्य बघूया. ते का ते का काम करत नाहीत हे तुम्हाला समजावून सांगण्यासाठी मला खूप वेळ लागेल. ते का काम करत नाहीत हे तुम्हाला समजावून सांगण्यासाठी मला खूप वेळ लागेल. लक्षात घ्या, ते काम करत नाहीत म्हणून हे वाक्य हे प्रश्नार्थक वाक्य होत नाहीत. कळलं ना? ते प्रश्नार्थक वाक्य नाही आहेत, साधंच वाक्य आहे, त्याच्यामुळे ते दिलेलं आहे. नाही तर तुम्ही म्हणाल की ते प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य नाही, प्रश्न विचारल्याबरी ते आहे पण तो प्रश्न नाही आहे, तो साधं वाक्य आहे. त्यामध्ये तो सांगतो आहे की काय का का काम करत नाहीत ते मी तुम्हाला सांगण्यासाठी वेळ लागेल, असं आहे वाक्य. ते वाक्य कसं आहे ना, It would take me too much time to explain to you why it's not going to work. It would take me too much time, इथे काय आलेलं आहे तर समजावून सांगण्यासाठी खूप वेळ लागेल. एक्सप्लेन करण्यासाठी, एक्सप्लेन म्हणजे समजावून सांगण्यासाठी, to you why it's not going to work म्हणजे ते का काम करत नाही. ते का काम करत नाहीत हे वाक्य लास्टला आलेलं आहे आणि पहिल्यांदा हे आलेलं आहे की हे तुम्हाला समजावून सांगण्यासाठी मला खूप वेळ लागेल, हे पहिल्यांदा आलेलं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे कसं येणार वाक्य, It would take me too much time to explain to you why it's not going to work. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा. माझा त्या गोष्टींवर विश्वास आहे. माझा त्या गोष्टीवर विश्वास आहे. वाक्य येणार I believe those things. I believe those things. त्याच्यानंतर बिलीव्ज, बिलीव्ह म्हणजे विश्वास. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, मला फक्त माझा ईमेल तपासायचा होता. मला फक्त माझा ईमेल तपासायचा होता. वाक्य येणार I just wanted to check my email. I just wanted to check my email.
होता, होता, तपासायचा होता म्हणजे भूतकाळ आहे, म्हणून इथे वॉन्टेड झालेलं आहे. लक्षात घ्या, I just wanted to check my email. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य बघू. आजकाल माझ्या मनात खूप गोष्टी आहेत. आजकाल माझ्या मनात खूप गोष्टी आहेत. वाक्य ना, I have too many things on my minds these days. I have too many things on my minds these day these days म्हणजे आजकाल. टू मेनी थिंग्स म्हणजे खूप गोष्टी, खूप गोष्टी आहेत म्हणून आलेलं आहे वाक्य I have too many things on my minds these days. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, अधिक विचार करत राहणे व्यर्थ आहे. अधिक विचार करत राहणे व्यर्थ आहे. वाक्य ना, It's useless to keep on thinking anymore. It's useless to keep on thinking anymore. इथे व्यर्थ, व्यर्थसाठी युजलेस यूज झालेला आहे. अधिक विचार करणे काय आहे? व्यर्थ आहे. It's useless to keep on thinking anymore. लक्षात घ्या, युजलेस व्यर्थसाठी यूज केलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट सहा वाक्य, सत्याशिवाय काहीही सुंदर नाही. सत्याशिवाय काहीही सुंदर नाही. सत्य, सत्य म्हणजे ट्रू, कोणाचं नाव नाही आहे ते, नाही तर कोणी म्हणाल की सत्य, सत्य म्हणजे कोणतरी क हे आहे का माणूस आहे त्याच्याशिवाय काहीही सुंदर नाही, असं नाही आहे. तर ते काय आहे? सत्य म्हणजे ट्रू आहे, ट्रूथ आहे ते. वाक्य आहे ना, Nothing is beautiful but the truth. Nothing is beautiful but the truth. त्याच्यानंतर इथे नथिंग नाही, नथिंग काय आहे? निगेटिव्ह शब्द नथिंग यूज झालेला आहे. त्याच्यानंतर सातवं वाक्य, मला कोणीही समजून घेत नाही. मला कोणीही समजून घेत नाही. इथे पण निगेटिव्ह शब्द वरमध्ये नथिंग आलेलं आहे, काहीही सुंदर नाही. इथे काय समजून घेत नाही म्हणजे इथे नोबडी, इथे पण निगेटिव्ह शब्द लक्षात घ्या कुठे कुठे कसले कसले आहेत ते. नथिंग आहे, नोबडी आहे, ते आपण वेगळं चॅप हे केलेलंच आहे, त्याचं व्हिडिओ केलेलाच आहे, तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की निगेटिव्ह वर्ड्स काय आहेत, कुठले येतात, ते आपण घेतलेले आहेत ऑलरेडी. तुम्ही क तुम्हाला जर माहिती नसतील तर कृपया तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघा, तुम्हाला ते लक्षात येईल. मला कोणीही वाक्याकडे आता परतूया परत आपण. सातवं, मला कोणीही समजून घेत नाही. वाक्य ना, Nobody understand me. Nobody understand me. समजून घेत, अंडरस्टँड म्हणजे समजून घेणे, नोबडी म्हणजे कोणीही नाही, असं नोबडी अंडरस्टँड मी. त्याच्यानंतर आठवं वाक्य, मी स्पॅनिश बोलत नाही. मी स्पॅनिश बोलत नाही. वाक्य ना, I don't speak Spanish. I don't speak Spanish. त्याच्यानंतर नववं वाक्य, जीवन कठीण आहे. जीवन कठीण आहे म्हणजे life life is hard. Life is hard म्हणून जीवन कठीण आहे म्हणजे लाईफ is hard.
त्याच्यानंतर दहावं वाक्य, तू पुरेसा वेगवान नाहीस. तू पुरेसा वेगवान नाहीस. You are not fast enough. You are not fast enough म्हणजे पुरेसा, पुरेसासाठी इनफ, इनफ यूज झालेला आहे. नॉट नाही, नाहीसाठी यूज झालेला आहे, निगेटिव्ह आहे म्हणून. You are not fast enough. त्याच्यानंतर अकरावं वाक्य, एका आठवड्यात तुम्ही काय शिकू शकता याचं तुम्हाला आश्चर्य वाटेल. म्हणजे काय आहे, सरप्रायझिंग आहे ते तुम्हाला कळल्यावर तुम्हाला काय वाटेल, आश्चर्य वाटेल, असं वाक्य आहे ते, असा अर्थ होतो त्याचा. म्हणजे एका आठवड्यात तुम्ही काय शिकू शकता म्हणजे किती जास्त शिकू शकता याचे हे पाहिल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटेल असं आहे वाक्य आहे ना. You would be surprised what you can learn in a week. You would be surprised what you can learn in a week. म्हणजे या आठवड्यात तुम्ही जे काही शिकणार आहात ते तुम्हाला पाहून आश्चर्य वाटेल. त्याच्यानंतर बारावं वाक्य, तुला इतका उशीर कशामुळे होतो? तुला इतका उशीर कशामुळे होतो? प्रश्नार्थक वाक्य आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे. वाक्य कसं येणार लक्षात घ्या. What keeps you so late? What keeps you so late? साधं वाक्य आहे. व्हॉट कशामुळे होतो, उशीर कशामुळे होतो आहे तुला, असं आहे. What keeps you so late? त्याच्यानंतर तेरावं वाक्य, मी जे काही करते ती म्हणते की मी अधिक चांगले करू शकते. लक्षात घ्या, मी जे काही करते हे वाक्य पहिलं घ्या. What ever I do म्हणजे मी जे काही करते म्हणजे what ever I do, तर ती म्हणते, ती म्हणते साधं वाक्य वर्तमान काळ म्हणून शी सेज येणार. शी सेज लक्षात घ्या, वर्तमान का करता जर एक वचनी असेल तर एस ई एस लागतो. आता ही शीसाठी एस लागणार म्हणून शी सेज आलेलं आहे. She says I can do better. I can do better, I can do better म्हणजे मी अधिक चांगले करू शकते असं वाक्य झालेलं आहे. ओव्हरऑल कसं येणार तर whatever I do she says I can do better. त्याच्यानंतर चौदावं वाक्य, तुम्ही न केलेल्या गोष्टीबद्दल दिलगीर का आहात? तुम्ही न केलेल्या गोष्टीबद्दल दिलगीर का आहात? किंवा असं पण म्हणू शकतो आपण, तुम्ही न केलेल्या गोष्टीबद्दल दिलगिरी का व्यक्त करता? तुम्ही का व्यक्त करता असं पण होऊ शकतं. वाक्य कसं येणार इंग्रजीमध्ये? Why have you sorry for something you haven't done? Why have you sorry for something you haven't done? Haven't done म्हणजे तुम्ही केलेलंच नाही आहे ते, म्हणजे पूर्ण झालेला आहे काळ तो, म्हणजे पूर्ण वर्तमान काळ म्हणून ते हॅवंट डन आलेलं आहे. हॅव आणि क्रियापदाचं तिसरं रूप येतं आणि नॉट कशाला आलेलं आहे तर न केलेल्या गोष्टीबद्दल, म्हणून इथे हॅवंट झालेलं आहे. You haven't done. हे छोटे छोटे ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काय आहेत, ते व्यवस्थित लक्षात घ्या. म्हणून मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो आहे, कारण तुमचं कन्फ्युजन होऊ नये म्हणून. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ते कशा बनवल्या आहेत, वाक्य कसं आहे, त्याप्रमाणे कसं त्याचं रिक्वायरमेंट आहे, त्याप्रमाणे ते बनवलेलं आहे. त्याप्रमाणे लक्ष द्या आणि त्याप्रमाणे तुम्ही लक्ष देऊन ते व्यवस्थित लक्षात घ्या. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य, प्रत्येकाला तुम्हाला भेटायचे आहे. प्रत्येकाला तुम्हाला भेटायचे आहे. वाक्य येणार प्रत्येकाला म्हणजे everyone. Everyone wants to meet you. Everyone wants to meet you म्हणजे प्रत्येकाला तुम्हाला भेटायचे आहे. त्याच्यानंतर सोळा वाक्य, माझ्या शक्तीला कमी लेखू नका. माझ्या शक्तीला कमी लेखू नका. वाक्य येणार Don't underestimate my power. Don't underestimate my power. आता अंडर एस्टिमेट म्हणजे कमी लेखू नका, म्हणजे माझी जी काय पॉवर आहे, शक्ती आहे, त्याला कमी लेखू नका, म्हणून Don't underestimate my power असं वाक्य झालेलं आहे. लक्षात घ्या, अंडर एस्टिमेटचा लक्ष अर्थ लक्षात घ्या, कमी लेखू नका होई. त्याच्यानंतर नेक्स्ट सतरा वाक्य बघा. मला माहीत नाही माझ्याकडे अजूनही आहे का. मला माहीत नाही माझ्याकडे अजूनही आहे का, म्हणजे आहे की नाही हे मला आता माहीत नाही आहे. वाक्य कसं आहे ना, I don't know if I still have it. मला माहीत नाहीसाठी I don't know हे माहितीच आहे, I don't know. त्याच्यानंतर माझ्याकडे अजूनही आहे का म्हणून if I still have it. If I still have it असं वाक्य झालेलं आहे. I don't know if I still I if I still have it. त्याच्यानंतर अठरावं वाक्य, हे कोणीही करू शकत नाही. हे कोणीही करू शकत नाही. वाक्य ना It's not something anyone can do. It's not something anyone can do. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, प्रत्येकामध्ये सामर्थ्य आणि कमकुवतपणा असतात. प्रत्येकामध्ये सामर्थ्य असतं आणि कमकुवतपणा पण असतो. वाक्य कसं येणार तर प्रत्येकामध्ये म्हणजे everyone. Everyone has strengths. Everyone has strengths and weaknesses. Everyone has strengths and weaknesses. Strengths म्हणजे सामर्थ्य आणि कमकुवतपणासाठी विकनेसेस यूज झालेलं आहे. हे लक्षात घ्या, इम्पॉर्टंट वर्ड्स आहेत म्हणून ते कलराईज केलेलं आहे. त्याच्यानंतर विसावं वाक्य, माझ्याकडे करण्यासारखे काही चांगले नाही. माझ्याकडे करण्यासारखे काही चांगले नाही. वाक्य येणार I have nothing better to do. I have nothing better to do म्हणजे नथिंग करण्यासारखे चांगले नाही, इथे निगेटिव्ह शब्द नथिंग आलेला आहे. I have nothing better to do.
त्याच्यानंतर नेक्स्ट एकविसावं वाक्य बघूया. माझ्याकडे इतर कोणते पर्याय आहेत? माझ्याकडे इतर कोणते पर्याय आहेत? वाक्य आहे ना, What other option what other options do I have? What other options do I have? इथे इथे पण आपण काय करू शकतो? कर्ता जो काही सब्जेक्टचा असतो तो आपण चेंज करू शकतो, सर्वनाम चेंज करू शकतो. आता माझ्याकडे इतर कोणते पर्याय आहेत म्हणून इथे काय आलेलं आहे? What other options do I have आहे. आता तुझ्याकडे इतर कोणते ऑप्श पर्याय आहेत असं असतील, तू तुसाठी काय येणार? Do you have येणार. Do you have. त्याच्याकडे असेल तर ही येणार, he has येणार मात्र तिथे. हां, he has येणार, शी हॅज येणार. असं म्हणजे जे चेंज होतं त्याप्रमाणे ते चेंज करून आपण सर्वनाम चेंज करून आपण वाक्य बदलू शकतो. म्हणजे जसा कर्ता कर्ता सब्जेक्ट आहे, सर्वनाम आहे, ते चेंज होतं त्याप्रमाणे वाक्य चेंज होतं आणि त्यामध्ये बदल पण होतो. कसं तर I have होतं, we have, you have, you have. आता ही, शी, इट असेल तर हॅज होतं आणि देसाठी हॅव होतं, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर नेक्स्ट, क आपण कदाचित अंदाज लावू शकता की काय होते. आपण कदाचित अंदाज लावू शकता की काय होते. वाक्य ना, You can probably guess what happens though. You can probably guess what happens though असं वाक्य आहे. प्रॉबेबली म्हणजे कदाचित, लक्षात घ्या. प्रॉबेबली म्हणजे कदाचित म्हणून त्या इम्पॉर्टंट वर्ड्स म्हणून ते कलराईज केलेलं आहे. त्याच्यानंतर तेविसावं वाक्य, मला आता काय करावे हे माहीत नाही. मला आता काय करावे हे माहीत नाही. वाक माहीत नाही म्हणजे I don't know. I don't know what to do anymore. I don't know what to do anymore. What to do anymore म्हणजे काय करावे ते मला कळत नाही, आता काय करावे ते. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य, मला हे घडायला नको होते. मला हे घडायला नको होते. वाक्य ना, I didn't want this to happen. I didn't want this to happen. त्याच्यानंतर पंचवीसावं वाक्य लास्ट, पण शक्यता कमी दिसते. पण शक्यता कमी दिसते. वाक्य ना, But the possibility seems unlikely. But the possibility seems unlikely. Possibility म्हणजे शक्यता, सीम्स म्हणजे दिसणे, अनलायकली म्हणजे कमी प्रमाणात असं वाक्य आहे ते. But the possibility seems unlikely. अशा प्रकारे ही महत्त्वाची वाक्य आहेत. जी काही ग ग महत्त्वाची म्हणजे जी काही सिम्पल वाक्य आहे ते आम्ही पा हे घेतो, म्हणजे वेळ काढत नाही, म्हणजे डायरेक्टली घेतो, कारण ती तुम्हाला माहिती आहेत, माहिती आहेत म्हणून आम्ही काय करतो ते.
एक्सप्लेन करत नाही डायरेक्टली आता, पण शक्यता कमी दिसते हे माहिती आहे आपल्याला वाक्य. But the possibility seems unlikely. पण जे काही इम्पॉर्टंट सांगायचं आहे ते आम्ही एक्सप्लेन करून तुम्हाला सांगतो, त्यामुळे ते व्यवस्थित लक्षात घ्या काय सांगतो ते, काय चेंजेस होतात, कशा प्रकारे सर्वनामामध्ये बदल होऊन ते होतात. आता आय असेल, मी असेल, मीमध्ये लेडीज पण येऊ शकतो, गर्ल्स पण येऊ शकतो, बॉईज पण येऊ शकतात, बॉईज पण सॉरी, शी असेल तर त्यामध्ये गर्ल्स येतात आणि ही असेल तर बॉईज येतात. पण मी आयसाठी दोन्ही पण येऊ शकतात ते, त्याच्यामुळे दोन्हीमधून आय आहे ते, म्हणून ती वाक्य असताना ती कशी होतं, पुरुषवाचक पण होतं आणि स्त्रीवाचक पण, दोघांना धरून ती वाक्य बनवली जातात, हे लक्षात घ्या. आता वाक्य वरचंच घ्या, मला हे घडायला नको होते. आता ही बॉईज पण सांगू शकतो आणि शी पण म्हणजे मुली पण सांगू शकते. त्यावेळी त्यांना क-, सर्वनाम येणार करता आयच येणार, आयच येणार, बरोबर ना? त्यामुळे ते लक्षात घ्या. त्याच्यानंतर अशी ही पंचवीस काय आहेत वाक्य आहे, इम्पॉर्टंट्स वाक्य आहे, ती व्यवस्थित सराव करा. त्याचप्रमाणे आमचे तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही का तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण चेक करू शकता, म्हणजे त्याच्यावर पण आम्ही बरेचसं दिलेलं आहे. त्यामध्ये फेसबुक पेज आहे आमचं इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ, तिथे जाऊन आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे स्मिताचा भाऊ, तिथे पण आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. आणि लिंक्डइन अकाउंट आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याला पण आमच्या, अ, लिंक्डइन अकाउंटला अवश्य भेट द्या. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन, अ, ट्वेंटी फाय वाक्य घेऊन. तोपर्यंत तुम्ही सराव करत नाही, स-, सराव करत राहा आणि व्यवस्थित लक्षात आलं नसेल तर पुन्हा व्हिडिओ बघा. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.